श्री स्वामी समर्थ. बघा, कधीकधी आपल्या घरामध्ये मंगळाची एखादी व्यक्ती असते, म्हणजे कुंडलीच्या पहिल्या घरामध्ये, त्याचप्रमाणे चौथ्या, सातव्या, आठव्या आणि 12व्या घरामध्ये जर मंगळ असेल तर आपण असं म्हणतो की मुलगा किंवा मुलगी मांगलिक आहे. तर मांगलिक असल्यावर आपल्याला फार भीती वाटत असते आणि भीती आपल्याला पूर्वीपासून घालून दिलेली पण आहे. जवळजवळ 75% लोकांच्या कुंडलीमध्ये मांगलिक दोष असतो. कमी जास्त प्रमाणात तो ग्रहाच्या तीव्रतेनुसार कमी जास्त होत असतो, जशी ग्रहाची ठेवण असते त्याप्रमाणे. पण त्याच्यावर एक मस्त असा उपाय आहे. जर आपण हनुमान चालिसा म्हटली तर त्यासाठी चांगलं राहील. आणि उज्जैन येथे मंगळाचं एक मंदिर आहे, तिथे जाऊन जर आपण मांगलिक पूजा करून घेतली तर खूप फरक पडतो. मंगळाची लोकं खूप हुशार असतात, महत्त्वाकांक्षी असतात, जे हातात घेतलं ते करणारी असतात. मंगळ जर खरंच चांगला असेल तर फार वरच्या टोकाला नेऊन ठेवणारा मंगळ असतो. त्यामुळे आपल्याला मांगलिक दोष आहे म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही. अशाच पोस्टसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.